कशी करू बापा, शांताच्या घरी जाऊ का? हं, फोनही नाही आला, येतात की नाही येत तर. शांताच्या घरी जाऊन फोन लावून मागतो नाही तर. अहो शांता, ये ये, आता मी तुझ्याच घरी याचा विचार केली होती.
हो का काकू, मग बेकारच आली, तुम्हीच तर आले असते नाही घरी.
नाही नाही, चांगला झाला आले तर.
कुंता वगैरे आले नाही वाटते नाही?
नाही ना बापा, त्याच्यासाठीच तर येत होतो मी तुमच्या घरी. म्हणलं थोडासा फोन गिन लावून मागीन. शांता, फोन नाही लावली होती का तू कुंताला?
मग अशीच लावली होती 12 वाजेकडे, तुमच्यासोबत बोलली ना, मग घरी गेली ना थोड्या वेळाच्या नंतर लावली. कुंताला म्हणली मी मोबाईल पाठवतो म्हणले, बोलून टाकशील म्हटले काकूसोबत. तर मग कुंता सांगायला बसली गुड्डीचे बाबा बोलत आहेत म्हणून आईसोबत.
हो हो, तर एका पोराला लावून मागितलं फोन, जात होता रस्त्यानं तर.
असं हां, आली का म्हणून आली बापा मी.
फोन का नाही लावली तर मग? शांता फोन लावून पाहिली असते.
लावलं होतं ना काकू, फोन लावलं होतं, फोन उचललाच नाही म्हणून मी घरी आले.
मोबाईल नाही आणली का सोबत?
आणली आहे ना काकू, आणली आहे मोबाईल.
लाव बरं मग, येत असतील तर मग स्वयंपाक बिंपाक करून ठेवा लागेल. किती वेळ आहे काय आहे?
हो लावतो बरं, आता उचलते का तर. कोणाकडे गेला बापा नंबर, मग अशीच तर लावली होती. हा सोनू ना मोबाईल नुसता हिचकत राहते. हां हा आहे नंबर इकडे, गुड्डीच्या नावाने इथं सेव आहे, मी कोणताच्या नावानं पाहत होती.
शांता, लागला का फोन?
हो ना मावशी, फोन तर लागला, रिंग जाऊन राहिली. हं, उचलत नाही आहे. मग अशी अशीच. हां हां उचलली उचलली. हां हॅलो हॅलो कोणता? हां बोल ना ताई बोल. का बाबा बोल ना ताई म्हणते, मोबाईल कुठे ठेवते तू? हां मग अशी लावली फोन तर फोन नाही उचलली ना काही नाही. ताई केव्हा फोन लावली होती तू? पाय मग आता मोबाईलही नाही पाहिली नाही तू? नाही ताई, ते पर्समध्ये होता ना मोबाईल, त्याच्यामुळे काही आवाज नव्हता येत. कुठे नागपूरमध्येच आहात का तुम्ही? हो हो, आता निघत आहो यासाठी. बापरे, आताच निघून राहिले. बस मिळेल का मग आता? हो 7 वाजेची बस मिळेल ना, 9 वाजेपर्यंत पोहोचून जातो. ताई बरं झाला फोन केली तर, थोडासा सोनूला पाठवून देशील घरी आमच्या, आईला सांगून देईल जाऊन की 9 वाजेपर्यंत पोहोचतील म्हणून घरी. अहो बाबा मी तुमच्या घरीच आली आहे, तुमच्या घरूनच फोन लावली. हो का ताई, तू घरी आली आहे का? कशाचा आवाज आहे कोणता? हे ऑटोचा आहे, ऑटो आली ना आता बस स्टॉपवर जायसाठी ऑटो बोलवला तर ऑटो आली. हो आता ऑटोमध्ये बसतो आणि मग जातो बस स्टॉपवर. हो का, आता ठीक आहे मग, ठेव ठेव फोन, तू बस बस जा ऑटोमध्ये बस. हो ठीक आहे ताई, ठीक आहे. हां मग बोलू घरी. हो हो ताई.
का म्हणते शांता, का म्हणते कोणता? लवकरच ठेवला ना फोन?
ते निघाले ना आता यासाठी, ऑटोमध्ये बसासाठी जात होती तर म्हणले ठेव फोन. आता ऑटोमधून बस स्टॉपवर जातील आणि मग येतील इकडे, तर 9 वाजेपर्यंत पोहोचून जाऊ म्हणे, 7 वाजेची बस मिळेल म्हणत होते.
हो का?
आता बस स्टॉपपर्यंत तर गाडीनं गेले असतील ना इथून?
हो गाडीनंच गेले, बस स्टॉपमध्ये ठेवीन म्हणत होता.
हां झाला मग येतात.
हो तोच आता स्वयंपाक बनवा लागेल मला.
काकू मंजुळा काकू वगैरे आल्या होत्या का? सांगितली होती मी कोणता नाही आहे घरी म्हणून.
हो तर आली की नसती ते, पण मी समोरच होती बसली, तर मग पलटल्या वगैरे म्हणा. बसा म्हटली, चहा वगैरे बनवते म्हटली तर नाही म्हणाल्या. तुमच्या इथं झाला म्हणे चहा?
हो नाश्ता बनवते म्हणली तर नाही म्हणाल्या नाश्ता. मग म्हणतात कडवीच चहा बनव म्हणतात, दुधाची नाही. मग म्हणतात सरबत बनव म्हणाल्या. तर मी म्हटली ठीक आहे बाबा, बनवते सरबत. तर मग लक्ष्मीची मावशी ना सरबत नाही पेत, तर ते म्हणते बाई माझ्यासाठी नको बनवायला म्हणते, माझ्यासाठी काळी चहा बनवायला म्हणते. मग सगळे म्हणायला बसल्या की नका बनवू सरबत, चहाच ठेवा. मग काळीच चहा ठेवली. नाश्ताही नाही बनवलेला ना काहीच नाही. पोट भरला आहे म्हणे, दुर्गाच्या घरी झाला म्हणे नाश्ता. भरला तर असेलच म्हणा. मग घरी जेवण झाला चांगला पोटभर, मग दुर्गाच्या घरी नाश्ता झाला. तर मग आमच्या इथं चाय पार्टीच झाली बाबा. मस्त विलायची लवंग अद्रक बिद्रक टाकली, मस्त कडक चहा बनवून दिली.
हो, तर मी बनवते म्हटली चहा, तर नाही म्हणाल्या. नाही म्हणाल्या तर राहू दे बाबा म्हणले. बसल्या थोड्या वेळ, गोष्ट्या माष्ट्या सांगितला आणि मग गेल्या. गंगूच्या घरी जातून म्हणत होते.
हो, त्यांच्या इथं जेवण आहे ना आता रात्रीच्या. चला ठीक आहे काकू, मग बसा तुम्ही, मी जाते घरी आता, स्वयंपाक बिंपाक करते.
हो, मी आता हळूहळू बसल्या बसल्या काटला चिरला करते ना मग बनवून टाकते स्वयंपाक. आता ते 9 वाजे येईल ना, कधी बनवेल?
हो काकू, बनवून टाका हळूहळू आपला.
हो हो.
आई, तू तर गंगू मोठी याच्या इथं गेली होती ना, येऊन पण गेली? हां, पाहुण्यांना तिथंच ठेवली ना, तू येऊन गेली का? तू नाही थांबली, तुला थांब नाही म्हणाले?
नाही ना, थांब म्हणाले, पण मी बोलवायसाठी आली.
कोणाला, लक्ष्मीला का? आधीच तर म्हटलं तुला लक्ष्मीला पण घेऊन जा म्हणून.
हो म्हटला तू, पण तुझे मोठे आईनं काही म्हणलं नाही ना लक्ष्मीला येशील का काही म्हणून. म्हणून मी म्हटली फक्त पाहुण्यांना नेऊन देते. तर महेश म्हणते सगळ्यांच्याच जेवण आमच्या इथं आहे म्हणते.
सगळ्यांच्या म्हणजे मी आणि बाबा पण का?
हो.
आई, आपण नाही सांगितलं ना? हं? आपण नाही सांगितलं महेश भाऊचं जेवण, वहिनीच्या, कावेरी वहिनीचं जेवण.
हां, नाही सांगितलं बाबा. आता लग्नात जेवले तरी तेवढे दिवस, आता आज नाही सांगितलं तर का झालं, सांगू कधी. तेवढा ना माझ्या लक्षातही नाही आला का त्यांनाही सांगून द्यावा म्हणून. येत होता महेशच येत होता सांगायला, पण मी म्हटली मीच जाते घरी आणि घेऊन येते म्हटली लक्ष्मीला. रूममध्ये आहे का लक्ष्मी?
नाही नाही, तिकडे बाथरूमकडे गेली आहे.
असा. नारायण, कितीचा ड्रेस झाला तर सांगितलं नाही ना?
आई, ड्रेस का? ड्रेस 2000चा झाला.
बाप रे बाप, 2000चा ड्रेस घेऊन दिला साडीला आपल्या. हजार रुपयापर्यंत पाहिजे म्हटलं होतं.
आई, पसंत नाही आले ना 1000 रुपयेवाले, बघितलं आम्ही पण पसंत नाही आले, आवडले नाही. मग आता घेऊन द्यायचं आहे तर व्यवस्थित ना का हं? म्हटलं तरी पाहिजे की माझ्या जिजूनं घेऊन दिला म्हणून.
तुझ्या तर मोठा लंबा छात चालते.
आई, नाही आवडले ना ते. आम्ही बघितलं आधी 1000 1500पर्यंत बघितला, पण एकही आवडले नाही आम्हाला. घेऊन दिला असता 1000 रुपयापर्यंत काही तर नाही म्हणली असती रागिनी, घातलं असतं तिने, पण आपल्याला इथं आवडलं पाहिजे ना. नेहमी घेऊन द्यायचं आहे का तिला?
हो, पण 2000चा एका पोरीला ड्रेस महागच झाला नाही का? बरं झाला साड्या सुड्या नाही म्हटले तर तुला आण म्हणून, नाही तर कल्याणच केला असता तू. हं, नेला असता तिकडे 7-8 हजारावर बजेट.
बघितली नाही का ड्रेस? बघून घे ना.
का बघायचं आहे तर मग एखाद्या तासानंतर येऊन जाशील ना तिकडे जेवण करायला. लक्ष्मीला सांग तयारी करायला, मी तुझ्या बाबांना सांगून देते लवकर दुकान बंद करून तिकडे जेवण करायला येतील म्हणून.
हो ठीक आहे नाही, सांगतो मी लक्ष्मीला.
हो, आताच सांग.
हो हो, आताच सांगतो नाही.
काका, बरोबर सामान दिलं ना? हो हो, बरोबरच दिलं ना, चेक करून घे बाबा. नाही नाही, तुम्ही केला ना चेक झाला. हो, ह्या चिठ्ठीमध्ये जेवढा सामान होता तेवढा बरोबर सामान दिलो मी. पाहून घे, रेट वगैरे सगळा बघून घे. नाही नाही, बरोबर लावता तुम्ही, पण मागे कसा झाला होता? हां, चिठ्ठीमधलं एक सामानच नाही दिले होते तुम्ही. अहो, तर तो सामान होताच नाही दुकानामध्ये म्हणून काही दिलो नाही आणि त्याचे पैसे पण नाही लावलो मी. हो, पैसे नाही लावले पण सांगितले नाही ना. हं, माझ्याही लक्षात नाही आला. त्या दिवशी दोन तीन गिराईक होते ना दुसरे, म्हणून मग मी काही सांगितलं नाही. म्हटलं आता पैसे त्या सामानाचे लावलो नाही, येईल बा म्हटलं लक्षात. मी ते चिठ्ठी काही खोलून पाहिलो नाही. हे माझ्या मागे लागली, म्हणते तुम्ही सामान नाही आणले बरोबर, हं, लिहून दिलं चिठ्ठीमध्ये तरी, म्हणून मी पुन्हा आलो होतो मग. हो, तर घरी गेल्यानंतर एकदा चिठ्ठी पाहून टाकायचा आणि सामानही. तसं तर मी थैल्यामध्ये पॅक करताना चेक करतो किती नग आहे, किती सामान आहे. आतापर्यंत तशी काही कंप्लेंट आली नाही. हो हो काका, माहीत आहे तुमचा धंदा. पाहुणे आहेत वाटते नाही काका? हो, रसाईसाठी आले आहेत. चला मग ठीक आहे काका, येतो. हो हो, ठीक आहे ना देवराज. हाही ना देवराज, हं, आधी 5 वर्ष सरपंच राहिला, आता याची बायको आहे सरपंच, पण ना अक्कल काही कवडीची नाही. एवढा तर समजायला पाहिजे का इथं हा सामान नाही आहे तर सामानाचे पैसे लावला की नाही लावला, चिठ्ठी तर बघून घेऊ. नाही आला इकडे माझ्याकडे, काका तुम्ही एक सामान नाही दिलं असा करत आला. एवढे नमुने गिराईक राहतात ना.
अहो नारायणचे बाबा.
हां, बोल ना मंजुळा.
हां, लवकर दुकान बंद कराल हां, 7:30 वाजेकडे.
कशाला लवकर दुकान बंद करायचं आहे?
अहो जेवण आहे आपल्या सगळ्यांच्या मोठी बाईच्या इथं.
कोणाच्या वहिनीच्या इथं का?
नाही तर का, मोठी बाई म्हटले तरी नाही समजलं का तुम्हाला?
विहीनबाई वगैरे गेला का मग त्यांच्या इथं?
हो हो, मी आता त्यांना त्यांच्या इथं नेऊन दिली आणि आली इकडे. महेश येत होता, सांगतो म्हणे जाऊन काकांना की आमच्या इथं जेवण कराल म्हणून, तर मी म्हटलं मीच जाऊन सांगते म्हणून आली.
ठीक आहे ना आता. 7:30 वाजे येईन मी. हां.
हो हो, 7:30 वाजेकडे आले तर होते.
तू जा ना तर बाबा, हा तिकडे स्वयंपाक बिंपाक थोडासा मदत गिदत करू लागशील.
हो जाते ना हो, लक्ष्मीला सोबत घेऊन चालली.
अरे सुनबाई घरीच होत्या का, आल्या नव्हत्या?
नाही नाही, लक्ष्मी घरीच होती, ते नाही आली होती, आम्हीच गेलो होतो. चल झाली का त्याची तयारी, जाऊन पाहते.
लक्ष्मी.
हां हां, बोला ना.
आवडली का तुला पाणीपुरी, आवडली?
हो, छान लागली पाणीपुरी, मस्त. मला ना खूपच आवडते पाणीपुरी.
मग सांगितली नाही ना पाणीपुरी आवडते म्हणून? हा, मी म्हटलं नूडल्स खायला जाऊ म्हणून, ठीक आहे म्हटली. हा, रागिनी होती म्हणून रागिनीने सांगितलं की ताईला पाणीपुरी आवडते म्हणून. सांगायचं ना का आवडते का नाही म्हणून.
अहो मला वाटलं तुम्हाला नूडल्स आवडत असणार म्हणून मी चुप राहिली.
नाही नाही, आपल्याला जमते, काही पण खातो आपण. तसं फेवरेट काही आहे नाही. गोलगप्पे पण आवडतात, नूडल्स पण आवडतात, समोसेही आवडतात, सगळंच आवडते.
<laughs>
हसून राहिली आता म्हटलं तर.
नाही नाही, सगळेच आवडते म्हटलं की नाही म्हणून हसू आला. तुम्हाला सांगू का, आमच्या गावी ना पाणीपुरीवाला येते, दररोज येते सायंकाळी.
हो का, मला तर नाही दिसलं.
तुम्हाला कसा दिसेल, माझ्या माहेरी हो.
नाही, आमच्या गावी म्हटलं की नाही तर म्हणून म्हटलं.
आता सवय झाली आहे ना आमच्या गाव आमच्या गाव म्हणण्याच्या, तर आईचंच गाव मला आमच्या गाव म्हणून येते माझ्या तोंडामध्ये.
हो, बरोबर आहे ना बाबा, आता इतके वर्ष राहिली तू तिथं, तर आमच्या गाव म्हणून येईल नाही तर का?
वाईट वाटलं का तुम्हाला?
नाही नाही, मजाक केलो मी. आता तिथं तुझा जन्म झाला, हं, तिथं एवढ्या वर्ष राहिली, तर मग आमच्या गाव नाही तर काय येईल? हं? तोंडामध्ये तर आमचंच गाव येईल ना.
हो, मी तिथेही अशी बोलते ना, ते रागिनी माझी मजाक उडवते. ताई म्हणते, आता हा तुझ्या गाव नाही आहे म्हणते, तुझ्या गाव नवीनपूर आहे म्हणते. मग मी रागिनीला पण म्हटले, माझं लग्न झाला म्हणून काय झालं, हा गाव माझाच आहे म्हटले. माझे दोन दोन गाव आहेत म्हटले, एक सासरचा आणि एक माहेरचा. लक्ष्मी, लक्ष्मी, झाला का? चल ना.
अरे बापरे, मी तर विसरलो सांगायचं. आई येत आहे, येत आहे, आई लक्ष्मी येत आहे. थोडा पावडर बिवडर लावून राहिली चेहऱ्याला.
लवकर पाठव. <laughs> का हो तुम्ही हं? मी कुठं चेहऱ्याला पावडर बिवडर लावून राहिली? काही पण सांगता आईकडे.
अरे, आई तुला बोलवत होती आणि तोच सांगायला मी इकडे आलो. हां, आणि दुसऱ्याच गोष्टी चालू केलो, विसरूनच गेलो मी सांगणे.
कशाला बोलवत आहे ताई आणि कुठे चल म्हणून राहिले?
गंगू मोठी आईच्या इथं चल म्हणत आहे, सगळ्यांचं जेवण आहे तिथं.
हो का?
हो, म्हणून आई ना बोलवायसाठी आली. समोरच सांगितलं आई ना की जाऊन सांग म्हणून. तू तिकडे बाथरूममध्ये गेली होती ना, मी विसरलो सांगायचं. काही फ्रेश वगैरे व्हायचं आहे का तुला?
नाही नाही.
नाही लावत असेल तर लावून घे पावडर बिवडर काही, हां, कंगी पिंगी करून घे.
नाही नाही, आल्यानंतर हातपाय वगैरे धुतली, हं? केस बिस केली तरी. का बरं हं? चांगली नाही दिसत का मी?
नाही नाही, दिसते चांगली, एक नंबर दिसून राहिली. पण मला वाटलं काही अजून फ्रेश वगैरे व्हायचं असेल तर होऊन जा असा. लक्ष्मी, जा मग पटकन, आई आवाज देत आहे. फ्रेश वगैरे व्हायचं नाही आहे ना तुला, जा मग पटकन जा.
हो हो, जाते.
बापा इंदू, खूप दिवसाच्या नंतर फोन केली ना बेटा, हं? विसरूनच गेली आपल्या आईला नाही?
नाही आई, विसरली वगैरे नाही. आता कामाकामामध्ये होती, त्याच्यामुळे काही फोन लावली नाही. एक दिवस केला होता वहिनीनं फोन, तू लग्नाला गेली होती ना?
हो, लग्नाला गेली होती मी.
कधी आली आई मग लग्नावरून?
आली ना बाबा, 2-3 दिवसाच्या नंतर तर आली.
तर मग फोन करून का नाही मागितली वहिनीला? हा.
ओ बापा, मी आली ना मग तुझी वहिनी गेली गावी.
असं, आल्या का मग वहिनी गावावरून?
हो, आली गावावरून, अजून काल गेली.
का लग्न बिग्न आहेत का का?
नाही नाही, लग्नाला नाही गेली. ते तिची मालपे बहीण पडली खरं गाडीवरून.
मा, कशी कशी आई?
का माहीत बापा, लग्नावरून काहीतरी येत होते खरं, तर मागच्या मागेच गाडीवरून पडली खरं ते. तर दवाखान्यामध्ये भरती आहे, तर गेली होती काल भेटायसाठी, तर थांबली मग. आता आजही नाही आली, आता उद्याच येईल वाटते.
खूप लागला आहे का आई तिला?
हो, आहे खरं, डोळ्याच्या वरती मार लागलेला आहे खरं, आणि हाताला पायाला नाही का एका साईडला जास्त मार लागला आहे म्हणे. लावून पाहिजे आपल्या वहिनीला फोन, बोलून घेशील.
हो हो, लावीन लावीन.
इंदू, माधुरीनाही फोन नाही केला ना बापा, काय खबर बातमी तिची?
चांगली आहे ना आई, तब्येत वगैरे तिची चांगली आहे.
डोहाळे जेवण कधीचे आहेत तर? करते की नाही तिची सासू डोहाळे जेवण? नाही करत असेल तर तू घेऊन ये, तू कर.
नाही नाही आई, करणार आहे ना. आता 1 तारखेपासून लागणार आहे तिला ना सातवा महिना.
अहो, उद्याचीच तर आहे ना 1 तारीख?
हो आई, उद्यापासूनच लागणार आहे सातवा महिना. आता कोणत्या दिवशी करतात तर माहीत नाही डोहाळे जेवण.
फोन घेऊन येईल नाही आई, आठवण आली का भाऊला हं? वहिनीला फोन लावून मागावा.
अहो बापा, त्यांचा फोन खाली नाही राहत. फोनवर फोन येतच राहतात ना, बोलतच राहतात.
बापरे, एवढे फोन येतात का त्यांना?
तेवढे नाही येत, पण ज्या दिवशी आठवण आली ना, मग असं वाटते का नाही आता फोन लावून मागावा, तर त्या दिवशी जास्तच फोन येईल किंवा ह्या फोन करतील. मग चालली जाते आठवण विसरून. आपणच करावा बाई.
करतो आई, पण भाऊही घरी नाही राहत ना. पाय, आजही मगाशी फोन लावली तर भाऊ बाहेरच होता. मग आता लावली तर आता घरी मिळाला.
हो बापा, तोही आहे.
ते एखादी लहान डब्बी घेऊन माग, हं? फोनची डब्बी घेऊन माग भाऊला, आपल्याजवळ ठेव. 1000-1200 रुपयाला तर मिळते.
हट बापा, आपल्याला चालू नाही करता येत ना, फोन उचलता नाही येत ना, फोन लावता नाही येत ना, घेऊन आपल्याजवळ ठेवून का करीन मी?
आई जवळ राहिला ना तर सगळाच येते करता. आई तुझ्याजवळ फोन राहील ना तर बरोबर तुला उचलता येईल फोन. तुझ्यापेक्षा तर म्हाताऱ्या बायांजवळ फोन राहते आणि मस्त बोलतात आपल्या पोरीसोबत.
राहू दे, येते ना तुझ्या फोन. आहेत ना घरी, दोन दोन मोबाईल आहेत घरी. हां, मयूर आला नाही का आता?
येईल नाही, 7 तारखेपर्यंत त्याचे पेपर आहेत, मग येईल तो.
हो का?
तू कधी येशील तर गावी? हं?
आता पाहीन बाबा, आता हे तुझी वहिनी इकडे तिकडे जाते, कुठं वेळ मिळते? आता मी पण इकडे तिकडेच गेली, लग्न बिग्न होते तर. आणि जावाई आहेत की नाही तर घरी?
नाही आहे, ते घरी नाही आहे, दुकानात गेले आहेत. याचेच आहेत बाबा. थोडासा सामान लागत होता तर बोलवली होती.
असं असं.
झाला का मग आई स्वयंपाक वगैरे झाला?
हो, बनवली स्वयंपाक, झाला स्वयंपाक वगैरे. आलू वांग्याची भाजी बनवली ना भात बनवली. तुझा स्वयंपाक व्हायचा असेल?
हो आई, माझ्या व्हायचा आहे स्वयंपाक, आता बनवतो.
आमचं जेवण होऊन जाते चालू ना, तू स्वयंपाक करायला बसते.
का करू ताई, लवकरही बनवून लवकर जेवण नाही करत ना, 9 वाजेशिवाय जेवण नाही करत तुझे जावई. आता सामान आणून देतील आणि जातील मग तिकडे चौकामध्ये, मग त्यांच्या गप्पा गोष्टीच चालू होतात, म्हणून मी लवकर स्वयंपाक नाही करत. चल ठीक आहे आई.
हो बेटा, ठीक आहे.
इंदू, कोणाचा फोन होता हं? मी आलो ना, ठेवली ना फोन?
नाही हो, तसं काही नाही, ठेवतच होती. बोलणं झाला होता ना, आईला लावली होती फोन, आईसोबत बोलली.
बस, खाली वेळ मिळाली नाही, आईसोबत बोलणं सुरू झालं.
काय झालं, का पुटपुटून राहिले?
काही नाही बाबा, सामान आणलो म्हणून सांगत आहो. घे पाय, सामान आहे की नाही तर बरोबर.
का बाबा, तुम्ही दुकानामधून सामान आणता, तिथं चेक करता नाही येत का तुम्हाला? इथं घरी आल्यानंतर म्हणतात बघ सामान आहे की नाही बरोबर म्हणून.
अरे इंदू, ते काकाच्या इथं पाहुणे आले आहेत ना.
हो, माहीत आहे मला.
तुला कसा माहीत झालं?
अहो, ते दुपारी मी मीटिंगला जात होती ना ग्रामपंचायतमध्ये, तेव्हा त्या दुर्गाच्या घरी पाहुण्या गेल्या, तर मला लांबूनच दिसल्या रजनीसोबत बोलताना. तर मग रजनीला विचारले मी, कोण होते पाहुण्या म्हणून. तर रजनी सांगायला बसली मंजुळा काकूच्या इथल्या पाहुण्या आहेत म्हणून, रसाईसाठी आल्या आहेत ना त्या.
हा, तर मी का म्हणतो, बोलवून टाकशील घरी तू हा?
हो, आता उद्या घरी राहीन तर बोलवीन, नाही तर मग माझ्या मागे तर कामच राहतात. आजही बघा ना, लवकर येईन म्हटले तर काही लवकर येणं झालंच नाही.
अरे तर सकाळी जाऊन बोलवून घेशील हा? मग ते हे ग्रामपंचायतचे कामं दुपारी राहतात ना 12च्या नंतर.
हो, तर सकाळी 12 वाजेपर्यंत घरचेच कामं होतात माझे. झाडझूड करा तर स्वयंपाक करा तर पोचा लावा तर हा तर तो कपडे धुवा, किती कामं राहतात बापा.
दररोज जेवण होते माझ्या तर बरोबर बघते तर 12 वाजतात.
हा, हे घे, पिशवी घे, आम्ही येतो थोडा.
आता कुठे चालले तुम्ही?
येतो ना थोडा फिरून. आता स्वयंपाक बिंपाक व्हायचाच आहे ना, तुझ्या घरी बसून का करू मी?
बाई, माझ्या सुनेच्या हाताचा रस पाहिला? हां, खाऊन पाहिला का, कसा आहे?
अहो मोठी बाई, आंबे कमी राहिले असतील ना म्हणून पतला बनवलं.
हो, आंबे कमी आहेत, 4 किलो आंबे आणलं. आदतच नाही का एका एका माणसाची? सवय झाली आहे तिला असा पातळ बनवायची रस. काही म्हणा बापा, पण माझी आत्मा नाही भरत.
तर तुम्ही काऊन नाही बनवले आता? हां मोठी बाई, तुम्ही बनवायला पाहिजेत होतं.
नाही म्हणते ना, मी बनवतो म्हणतो तर रस आपणच बनवते. मी फक्त काटला चिरला करून देतो बाबा, आयता आयता तेच करते स्वयंपाक. अरे बापरे, भेंडीची भाजी तर मोठी तिखट आहे बाई. एवढ्या तिखट भाज्या खाता तुम्ही?
हो, याच्या घरची ना भाजी थोडी तेजच राहते, आम्ही एवढ्या तेज नाही खात बापा. हो ना, भाजी तर तिखटच झाली आहे बापा, मी खाऊन पाहिले. मला वाटलं रस पेली तर म्हणून तिखट लागत असेल. नाही नाही बाई, तिखटच आहे भाजी. चवीला की चांगली झाली आहे पण तिखट झाली आहे, त्याच्यामुळे ना चव गेली सगळी भाजीची.
अशीच करते ना बाई माझी सून, अशीच करते. आता थोडी फिक्की भाजी बनवलं असतं, हं? किती चांगला झाला असता.
लक्ष्मी, तू पण बसून जा ना जेवण करायला. हं? आणि रागिनीलाही बोलव. आई, नंतर जेवेन ना मी कावेरी ताईसोबत. हो तर तिलाही बोलव ना, कावेरीला पण. हं, सोबतच जेवण करून घेऊ. आई, ताई भजे काढत आहेत. काढून व्हायचेच आहेत का भजे? मग आम्हाला कशाला बसवला? हं? आम्ही थांबलो नसतो का थोड्या वेळ? सोबत जेवण केलं असता मस्त. आता ताईच म्हणाल्या तोपर्यंत वाढ म्हणून, म्हणून वाढले मी. काही नाही होत, आपण करून घेऊ. मग त्या दोघी जणी करतील आणि रागिनी आहे त्यांच्यासोबत. रागिनीला काऊन नाही म्हणली तर बस म्हणून जेवण करायला? मावशी, रागिनी ना नंतर तुझ्यासोबतच जेवण करेन म्हणते, भूक नाही आहे म्हणते. हे पोरगी ना हा तो खाते आणि मग जेवण करायच्या वेळेस भूक नाही आहे, भूक नाही आहे म्हणते.
करा ना बापा, जेवण करा.
हो हो बाई, जेवण करत आहोत ना.
सांगा बापा, साखर बिखर लागत असेल कोणाला तर सांगा. कोणी गोड खातात, कोणी कमी गोड खातात.
नाही नाही, चालते आम्हाला, तसं काही नाही आहे. बापा बापा, तुम्ही तर जेवण सुरूच करायचे आहात ना. हा काकू, करा ना जेवण सुरू. केला ना जेवण सुरू केला तरी भजे खाऊन झाले, हा एक वाटी रस पिऊन झाला. हो का, भजे खाऊन झाले, रसही पिऊन झाला का? लक्ष्मी, भजे दे ना अजून, भजे वाढ. नाही नाही बाबा, आता भजे वगैरे नाही पाहिजेत. झाला झाला,
चांगला पोटभर जेवा बापा. हां, झाला झालाच म्हणता. कसा झाला काकू स्वयंपाक, कसा झाला?
चांगला आहे ना, चांगला आहे, सगळंच बरोबर आहे. मी पार्वती काकूला विचारले ना काकू. आता तू काकू काकू म्हणून राहिली तर मला वाटलं मला विचारली. अहो बाई कावेरी, चांगला झाला स्वयंपाक वगैरे छान झाला.
भाजी तिखट बिकट तर नाही झाली?
हा, आता आंब्याचा रस वगैरे पेला ना, त्याच्यामुळे थोडी वाटते, जास्त नाही वाटत, थोडी वाटते किंचित.
हा ना काकू, आमच्या इथला तिखटच थोडा तेज आहे. स्वतः लाल मिरची आहे ते नाही सांगत, तिखट तेज आहे म्हणते. लक्ष्मी, पाहुण्यांची ओळख नाही करून दिली बाबा. आता मी स्वयंपाकातच होती, थोडाशी बोलली आणि स्वयंपाकातच राहिली.
हो ताई, करून देते ना. तुम्ही ओळखत नाही का?
नाही, तुझ्या आईला ओळखते. बाकी त्या दोघी जणी आहेत ना, त्यांना नाही ओळखत मी.
हो का? मला वाटलं तुम्ही ओळखत असणार.
नाही, ओळखते म्हणजे आता काकूंना ओळखते मी, बाकी दोघी जणी आहेत ना, त्यांना नाही ओळखत.
कावेरी ताई, माझी मम्मी आहे ना, माझ्या मम्मीच्या साईडला बसली आहे, ते माझी मावशी आहे.
लक्ष्मी, तुझ्या मम्मीची बहीण ना?
हो, माझ्या मम्मीची मोठी बहीण.
मोठी बहिणीला मावशी म्हणतात का? आम्ही तर मोठी आई म्हणतो बाबा.
नाही नाही, मी मोठी आई नाही म्हणत, कारण की आमच्या घरी पण मोठी आई आहे ना, त्याच्यामुळे मग कन्फ्युजन होत होता, म्हणून मग मी मावशीच म्हणते. आणि त्या साईडला बसले आहेत ना गुलाबी साडीवाल्या, ते माझी मोठी आई.
असं म्हणजे ह्या काकू वगैरे दोन जावा आहेत नाही?
नाही, आम्ही काकू मालप सासऱ्याच्या सुना आहोत. हे पार्वती एकटीच आहे आणि मी एकटीच आहे.
असं असं, आमच्यासारखाच नाही? आता आमच्या सासूबाई पण आणि ह्या काकू पण, ह्याही काका मालप सासऱ्याच्या सुना आहेत. हो हो, तसंच. का करता बाई, माझे सासरे मड्डी होते. 4 एकर जागा होती, 4 एकरची 1 टन एकर जागा ठेवला माझ्या सासऱ्याने. का सांगावं बापा कर्माच्या गती.
हे कावेरी ना कोणत्या ना कोणत्या गोष्टी काढते बापा.
हो मंजुळा, तुझे भासरे एवढे मड्डी होते का? जागा विकू विकू दारू पित होते का? हे ना कावेरी नेहमी अशीच म्हणते.
नाही गो कावेरी, तुझी आजी सासू ना बिमार पडली होती, त्यांच्या तब्येतीसाठी म्हणून जागा विकला 1 एकर.
हे अशीच म्हणते बाबा, हे कावेरी ना अशीच म्हणते. माझ्या सासऱ्यांना म्हणते मड्डी होते म्हणते, माझ्या सासऱ्यांना जागा विकू विकू आपला शौक पूर्ण केला म्हणते. हिला किती वेळ सांगतो मी, तर ऐकतच नाही.
ठीक आहे, 1 एकर विकला असतील ना, त्यांच्या आईची तब्येत चांगली नव्हती, बिमार होते, तर 1 एकर विकला, मग बाकीचे 2 एकर कशी विकला सांगा बरं काकू तुम्ही. आता कर्ज होता म्हणतात बाबा, आपल्याला तेवढा काही माहीत नाही, आधीचाच कर्ज होता खरं, ते तुझ्या आजी सासऱ्यानेच कर्ज केला होता खरं, त्याच्यामुळे ते 2 एकर जागा गेली म्हणतात. तूही कावेरी आता कोणत्या गोष्टी काढून बसली बाबा इथं?
नाही नाही काकू, कोणत्या गोष्टी बिष्ट्या काढली नाही, असंच म्हणजे आता कसं तुमच्याकडे जास्त शेती आहे, आमच्याकडे कमी आहे, तर ते सांगत होती मी यांना.
ते 2 एकर शेती गेली ना, त्याच्यामुळे तुझे सासरे टेन्शनमध्ये आले आणि तेव्हापासून दारू घेत होते. आधी नव्हते घेत, चांगले माणूस होते. बसा ना आता तुम्ही दोघी जणी बसा इथं जेवण करायला. लक्ष्मी, रागिनीला बोलव, तिलाही बस म्हणा. काकू, काही लागेल नाही का तुम्हाला? नाही बाबा, एवढ्यामध्ये तर होऊन जाते.
हो का, एवढ्यामध्ये होऊन जाते का? ठीक आहे, मग बसून जातो आम्ही पण, सोबतच होऊन जाईन जेवण.
हो, बसून जा, बसून जा.
लक्ष्मी, मी ताटा आणते तू पाणी गिनी ठेव तोपर्यंत.
हो ताई, रागिनीला पण बोलावून घ्याल इकडे.
हो, बोलवते बोलवते.
लक्ष्मी, रागिनी का करून राहिली तिकडे? तिकडे ताईजवळ बसली होती चुलीजवळ.